प्रसिद्ध कन्नड अभिनेता दर्शन थुगुदीपा याला खुनाच्या आरोपाखाली पोलिसांनी अटक केली आहे. मंगळवारी सकाळी त्याला रेणुका स्वामी हत्याकांडात ताब्यात घेतलं. दर्शनबरोबर आणखी काही जणांना देखील ताब्यात घेण्यात आले. यापैकी एकानं दर्शननीच खून केल्याचं कबूल केलं आहे. दरम्यान या हत्याकांडात सध्या दर्शनला 6 दिवसांची कोठडी सुनावण्यात आली. पोलिसांनी त्याचा जवळचा मित्र आणि अभिनेत्री pavithra gowda हिला देखील ताब्यात घेतलं आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार रेणुका स्वामी हा दर्शन आणि त्याची मैत्रीण pavithra gowda यांना अश्लील मेसेज पाठवायचा. याच रागानं त्यांनी रेणुका स्वामीची हत्या केली. हत्या केल्यानंतर मृतदेह बंगळुरूच्या कामशीपाल्या येथील कालव्यात फेकून दिला. पोलिसांच्या माहितीनुसार रेणुकाच्या हत्येवेळी 9 आरोपी दर्शनबरोबर तिथे होते. पोलिसांनी अभिनेत्री pavithra gowda हिला देखील ताब्यात घेतलं आहे. तिचा रेणुका स्वामीच्या हत्येशी काही संबंध आहे का याचा ते शोध घेत आहेत. मागील काही वर्षांपासून पवित्राचं नाव दर्शनबरोबर जोडलं जात होतं, त्यामुळे आता तिचा देखील पाठिंबा असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे याचा आढावा घेऊयात. रेणुका स्वामीचा मृतदेह 8 जून 2024 रोजी बंगळुरूच्या सुमनहल्ली ब्रिजवर मृत अवस्थेत आढळला. ती चित्रदुर्ग येथील अपोलो फार्मसीमध्ये काम करत होती. मृतदेहावर गंभीर जखमा पोलिसांना आढळून आल्या. लाकडी दांडक्यानं मारल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. आरोपींनी तिचा मृतदेह वृषभावती खोऱ्यात फेकण्याचा प्लॅन होता. मृतदेह कुत्र्यांनी कुरतडल्याच्या देखील खुणा आढळल्या आहेत. या प्रकरणात अभिनेता दर्शनच्या विरोधात व्हिडिओ सापडला आहे. कर्नाटक पोलिसांनी एक व्हिडिओ समोर आणला आहे, ज्यात दर्शनची कार घटनास्थळाच्या बाजूला पाहिली गेली आहे. त्यावेळी कारच्या आतमध्ये कोण होतं हे अद्याप समोर आलेलं नाही.